हॅलो नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे माझ्या Vikas Kharate Killari या युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा स्वागत आहे. मी सध्या पुण्यातील सार्वजनिक Ganesh मंडळाचे गणपती बघण्यासाठी पेठेमध्ये आलेले आहे. येथे सुंदर सुंदर अनेक लहान मोठे गणपती बसवण्यात आलेले आहेत. पुण्यातील मंडळाचे गणपती दर्शन करणार आहोत आणि तुम्हालाही दाखवणार आहे. तर तुम्ही आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटी वाजवा. चला तर मग pune ganpati darshan करूयात. आता आपण नाना होत तरुण मंडळ ट्रस्ट याच्या गणपती दर्शन करूयात. उंच सुंदर पांढऱ्या शुभ्र रंगाची श्रीची मूर्ती आहे. आतमध्ये एक छोटूसा लहानसा पाण्याचा हौद तयार करण्यात आलेला आहे आणि आतमध्ये गाय मुखातून पाणी येत आहे. बाहेर रस्त्यावर गणपती बघायला आलेल्या लोकांची गर्दी खूप दिसत आहे. आता मी लक्ष्मी रोडचा राजा गणपती चौक मित्र मंडळ इथं आला आहे. येथे निसर्ग सौंदर्याने नटलेल्या देखाव्यात श्री गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि आजूबाजूला हिरव्या पानाचे डेकोरेशन तयार करण्यात आलेले आहे. हे समोर बघू शकता की दोरीवरचा खेळ चालू आहे आणि एक छोटी मुलगी डोक्यावर एकावर एक कलश ठेवून हातामध्ये लांब अशी काठी आहे आणि ती आपल्या दोन्ही गुडघे एका ताटामध्ये ठेवून दोरीवरती पुढे पुढे सरकत आहे.
खाली दोन लहान मुलं डोक्यावरच्या टोपीला दोरी बांधून गोल गोल फिरून लोकांचे मनोरंजन करत आहेत हे दिसत आहे. हा आहे जय बजरंग मित्र मंडळ. येथे यमराजाचा देखावा सादर करण्यात आलेला आहे. हा आहे नवग्रह Ganesh मंडळ. या मंडळाने श्री माता तुळजाभवानी तुळजापूरच्या भवानी मंदिराचा देखावा साकारला आहे आणि आतमध्ये प्राचीन दगडी बांधकाम आणि गणपतीच्या पाठीमागे श्री तुळजाभवानी मातेची मूर्ती साकारली आहे. आता मी मानाचा पहिला गणपती कसबा गणपती समोर उभा आहे आणि मंडळाने या वर्षीचा देखावा श्री बल्लाळेश्वर मंदिराचा देखावा साकारण्यात आलेला आहे आणि समोर आपल्याला हा कसबा गणपतीची सुंदर अशी मूर्ती दिसत आहे. हा आहे राधाकृष्ण मित्र मंडळाचा गणपती. गणपतीची मूर्ती लहान व सुंदर आहे आणि या मंडळाने आकर्षक अशी विद्युत रोषणाई केलेली आहे. हा आहे मानाचा दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरी गणपती. हा मानाचा गणपती आहे. इथला सुद्धा देखावा खूप सुंदर असा बनवण्यात आलेला आहे.
हा आहे कराळेवाडी सार्वजनिक Ganesh मित्र मंडळ. या मंडळाची Ganesh मूर्ती खूप छान आहे आणि या मंडळाने रामायण हा देखावा साकारला आहे. इथे महाबली हनुमान यांच्या खांद्यावरती श्री प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण बसलेले दाखवण्यात आलेले आहे.
ठीक आहे, पण ज्या स्थानापासून तो पर्वत किती दूर आहे? प्रभू, पण आपला दास आपल्या समोर असताना आपण चिंता करू नये. मी आपणा उभयतांना वायू वेगानं तिथे घेऊन जातो. आपण दोघेही माझ्या खांद्यावर बसा. असं म्हणून मारुती राया प्रभू श्री राम आणि लक्ष्मण यांना खांद्यावर बसवतात आणि विराट रूप धारण करू लागतात. जय श्रीराम. पवनसूत हनुमान प्रभू श्री राम आणि लक्ष्मण यांना वायू वेगानं किष्किंधा पर्वताकडे जाण्यासाठी उड्डाण करतात. हनुमंताला दिलेलं वचन प्रभू श्री राम पूर्ण करतात. वालीचा वध होतो. सुग्रीव पुन्हा राजा होतो. पुढे सुग्रीवाच्या मदतीनं, हनुमानाच्या विराट सामर्थ्यानं आणि वानर सेनेच्या शौर्यानं रावणाच्या तावडीतून प्रभू श्री राम सीतामाईंना मुक्त करून दुष्ट रावणाला.
हा आहे साईनाथ मंडळाचा ट्रस्टचा गणपती. या मंडळाने भारत मातेचा देखावा सादर केलेला आहे. आता मी मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम गणपती मंडळ इथे आलो आहे. इथे भरपूर मोठ्या प्रमाणात आणि भव्य दिव्य असे डेकोरेशन तयार करण्यात आलेले आहे आणि यावर्षी काशी विश्वनाथ मंदिर आणि गंगा आरती साकारण्यात आलेली आहे.
भावानुसारेण सदा मनोहारी मुरारी चरणा.
हा आहे पुण्याचा लंबोदर गणपती. आकर्षक अशा मंदिराच्या देखाव्यात हा गणपती बसवण्यात आलेला आहे. हा आहे आदर्श मंडळाचा गणपती. या मंडळाने भली मोठी आकर्षक उंच आकाश कंदीलच्या रूपात विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. सगळीकडे वेगवेगळ्या रंगाच्या लाईट डिझाईन मध्ये आणि इथे आपल्याला बघायला मिळतात. हा आहे तुळशीबाग मधला शिवशक्ती Ganesh मंडळ. या मंडळाने देखील सुद्धा छान अशी बालाजी मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. हा आहे बाल विकास मंडळाचा आकर्षक असा सुंदर असा गणपती. हा आहे खंडोबा मित्र मंडळाचा गणपती. याने सुंदर जिवंत देखावा सादर केलेला आहे. हा आहे नगरकर तालीम मंडळाचा गणपती. यांनी बुरगुंडा लोककलेचा हा सुंदर असा महाराष्ट्र दर्शन दाखवणारा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
तुळशीबाग मंडळातर्फे दशावतार या फिल्मला खूप खूप शुभेच्छा. आगतम स्वागतम सुस्वागतम. एक कलर स्कॅम आहे, आगतम स्वागतम सुस्वागतम. पुण्यनगरीतील मानाचा चौथा गणपती दशावतार या फिल्मसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
हा आहे पुण्यातील सर्वात मोठा भव्य दिव्य देखावा साकारलेला हुतात्मा बाबू गेनू मंडळाचा गणपती. पुढे समोर दोन्ही बाजूला उंच अशा केरळ राज्याची लोकसंस्कृती असलेले कथ्थक नृत्याची स्टॅच्यू उभा करण्यात आलेले आहेत. या मंडळाने म्हैसूरच्या पॅलेसचा प्रतिकृती उभारलेली आहे. हा आहे दिघी रोडचा राजा नरवीर तानाजी तरुण मित्र मंडळाचा गणपती. या मंडळाने नरवीर तानाजी मालुसरे याच्या हुबेहूब जिवंत नाट्यरूपात देखावा सादर केला आहे.
मुजरा राज.
नाईक या, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. सध्याची कोंढाण्याची परिस्थिती काय?
नागपुरी चाली किती हरणे देह दोन्ही, निलांबरी परिनयन तिथे नाव तुझ्या अबोली. 10 नाकाच्या 10 बाया, 10 तोपा ही ती राज, आणि त्यांना सांभाळणारे 10 राया. 1,500ची फौज आहे.
माझ्याकडे दोन गडी आहे ती बघा, घोरपडे बंधू. असं सपा सपा कडा इंगून वर जात्यान आणि दोर टाकत्यान बघा.
पण सूर्याची काळजी घ्या, कमी सावध होता कामा नये.
त्याचा बंदोबस्त माथ्यावर सोडा राज. अष्टमीच्या दिवशी महादेवाच्या रावळाजवळ कार्यक्रम आहे, तर तानाजीराव तुम्ही कडा इंगून वर येईपर्यंत म्या समदेसनी गुंतून ठेवतो की नाही बघा.
झालंच की मग राज, गड घेतला की सूर्याची झुंजार माचीवर इजयाची होळी पेटवल, मग तुमची पावलं गाडायला लागू द्या. महादेवाला अभिषेक करून करू की साजरी अष्टमी. काय म्हणता गाड्याव?
वय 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 वय.
हर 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 हर.
चला तर मग मित्रांनो, मी आजच्या पुण्यातील सार्वजनिक Ganesh उत्सवाच्या व्हिडिओला येथेच थांबवतो. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओत. आमचा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक करा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ganpati Bappa morya, Mangalmurti Morya.